नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मी सौ दीपाली दिनेश कदम मनपूर्वक स्वागत करते. आज जो अभंग गाणार आहे तो संत कान्होपात्रा यांचा आहे. अतिशय सुंदर अभंग, अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी सतत भगवंताच्या नामस्मरणाचा धावा केला. अशा अधिकाराच्या संत कान्होपात्रा यांचा अभंग आज आपण ऐकणार आहोत. जय श्रीराम. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. मी तो आहे यातीहीन, नकळे काही आचरण, नकळे काही आचरण, नकळे काही आचरण. मी तो आहे यातीहीन, नकळे काही आचरण, नकळे काही आचरण, नकळे काही आचरण. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. मज अधिकार नाही शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. मज अधिकार नाही शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. ठाव देई चरणापाशी तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी. ठाव देई चरणापाशी तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी, तुझी कान्होपात्रा दासी. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई, शरण आले विठाबाई. दीन पतित अन्यायी शरण आले विठाबाई, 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 शरण आले विठाबाई. जय श्रीराम.